नमस्कार, किचन तडका मराठीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण जाळीदार मौसूद खमंग ढोकळा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. यासाठी मी 2 कप तांदूळ आणि 1 कप चणाडाळ असे प्रमाण घेतले आहे. तांदूळ आणि चणाडाळ स्वच्छ धुवून 4 ते 5 तास भिजत ठेवायचे आहे. त्यानंतर मिक्सरला वाटून घेऊन चांगली फेटून घेऊन हे मिश्रण रात्रभर ठेवायचे आहे. रात्रभर ठेवल्याने आपला ढोकळा अगदी स्पंजी आणि जाळीदार होतो. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा इनो किंवा सोडा घालण्याची गरज लागत नाही. आता हे मिश्रण आपले तयार झाले आहे. यामध्ये मी आले, हिरवी मिरची, हळद, मीठ घालून घेतले आहे. ही अशा प्रकारे कन्सिस्टन्सी आपल्याला ढोकळा बनवण्यासाठी हवी आहे. ढोकळा तयार करण्यासाठी सर्वप्रथम आपण टीनला तेल लावून घेऊया. सगळ्या बाजूने अशा प्रकारे तेल लावल्याने आपला ढोकळा खाली चिकटत नाही आणि काढतानाही न तुटता पीसेस चांगले निघतात. हे बॅटर आपण टीनमध्ये घालून घेऊया आणि थोडं वरखाली करून घेऊया, म्हणजे बबल्स राहणार नाहीत. भांड्यामध्ये पाणी थोडे गरम करून त्यामध्ये आता आपल्याला हे ठेवून घ्यायचे आहे आणि झाकण घालून घ्यायचे आहे. आता एक 5 ते 10 मिनिटे आपल्याला हा ढोकळा शिजवून घ्यायचा आहे. आता आपण झाकण उघडून पाहूया. ढोकळा एक 10 मिनिटांमध्ये छान शिजला आहे. ढोकळ्यासाठी फोडणी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी गरम तेलामध्ये कढीपत्ता, हिंग, मोहरी, हिरवी मिरची, लाल तिखट घालून घेतले आहे. फोडणीचा छान असा खमंग वास सुटला आहे. आता ढोकळा थंड झाल्यावर आपण त्याचे छोटे छोटे पीस कट करून घेऊयात. पाहू शकता पीसेस अगदी स्मूथली कट होत आहेत. आता यावर भरपूर अशी कोथिंबीर पसरून घेऊया आणि आपण तयार केलेली फोडणी यावर सगळीकडे पसरवून टाकून घेऊया. आपला खमंग ढोकळा तयार झाला आहे. हा हिरव्या चटणीसोबत चवीला छान लागतो. सरळ साध्या सोप्या घरच्या साहित्यात आपण हा ढोकळा बनवला आहे. तुम्ही पाहू शकता ढोकळा एकदम स्पंजी झाला आहे. अगदी मार्केटसारखा ढोकळा आपण घरी बनवू शकतो. कोणत्याही प्रकारचा इनो, सोडा तसेच दही न वापरता आपण हा ढोकळा बनवू शकतो. तुम्हीही नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तसेच किचन तडका मराठी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.